शेतकरी बांधवांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांचं पीक हे 3.5-4 महिन्याचं झालेलं आहे. ऊसानं आता कांडी पण जी आहे ती धरलेली आहे आणि बरेचसे शेतकरी आता म्हणजे बाळबांधणीचं त्यांचं सगळे खताचे नियोजन सगळं झालेलं आहे आणि आता मोठी बांधणी करण्याच्या अवस्थेमध्ये आता आपलं पीक आहे. तर आता इथं मोठी बांधणी जी आहे ते ह्या प्लॉटमध्ये झालेली आहे. आपण पाहू शकता इकडचं जे आहे ते ही सगळी माती जी आहे ते इकडं आतमध्ये जे आहे ती लोटण्यात आलेली आहे. मात्र आपण जर इथं जर व्यवस्थित निरीक्षण जर घेतले तर हा इथं जर आपण पाहिलं तर इथं खड्डा पडलेला आहे. म्हणजे परत हा जो काही वरंबा व्हायला पाहिजे पूर्णपणे असा म्हणजे you type असा उलट यूट्यूब टाईपचा जो काही वरंबा चांगला तयार व्हायला पाहिजे तो नाही झालेला. आणि इथं हे बेचके जे आहेत त्या बेचकेमध्ये माती गेलेली नाही आहे आणि हे सगळं उघडं राहिलेलं आहे. तर आता ह्याचे ड्रॉबॅक, ह्याचे नंतर परिणाम काय होतात, दुष्परिणाम काय होतात, तर ऊस लोळणे किंवा आता बऱ्याच ठिकाणी हार्वेस्टर जे आहेत ते त्याच्या साह्यानं हार्वेस्टिंग व्हायला चालू झालेली आहे लेबरच्या प्रॉब्लेममुळं. अशा ठिकाणी जर आपण हार्वेस्टर चालवायचं म्हटलं तर इथं आपण हार्वेस्टर चालवू शकत नाही किंवा आपली ही जी कांडी आहे, ही जी काही किमान ऊसाच्या ज्या काही दोन कांड्या ज्या आहेत खालच्या, ह्या पूर्णपणे हा थंब रूल आहे की ह्या पूर्णपणे जे आहे ते माती आड झाले म्हणजे पूर्ण मातीमध्ये ते गेल्या पाहिजे, तिथं वरंबा तयार झाला पाहिजे. तर हा पण विषय इथं झालेला नाही आहे आणि त्याच्यामुळं पुढं नंतर भविष्यामध्ये हार्वेस्टिंगच्या अनुषंगाने येणाऱ्या अडचणी, पुन्हा नंतर दुसरं जे आहे ते पुढं खोडव्याच्या पुढच्या ह्याच्यामुळे येणाऱ्या अडचणी, ह्या सगळ्या अडचणी ज्या आहेत ते आपल्याला इथं त्यांचा सामना करावा लागणार आहे. आता दुसरा विषय, आता ही माती जर माणसाच्या साह्यानं जर असं खोऱ्यानं वाढायचं म्हटलं तर ही पण लेबर कन्झ्युमिंग हे आहे, ह्या गोष्टी आपण करणं शक्य नाही आहे. तर मग अशा ठिकाणी आत्ता नगदी आपण काय करायला पाहिजे, अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे, तर त्या संदर्भात आपण माहिती जी आहे ते जाणून घेऊ. इथं नॅचरल शुगरचे संचालक कृषीभूषण आदरणीय पांडुरंग आबा आव्हाड आहेत, त्याचप्रमाणे नॅचरल शुगरचे दुसरे संचालक आदरणीय संभाजी काकासुद्धा आहेत. तर आबा, काय सांगाल, आता ही जी काही परिस्थिती आहे अशा पद्धतीनं माती लावताना जे काही शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत, तर ह्याच्यामुळं होणारे तोटे आणि याच्यावर आपण काय शेतकऱ्यांनी जे आहे ते याच्यावर म्हणजे उपाय केला पाहिजे?
आता जे आपण सांगितलेलं आहे म्हणजे बरेच सगळे तज्ज्ञांचं म्हणणं आहे की बाबा माती हे पूर्ण अशी पूर्ण कॉम्पॅक्ट लागली पाहिजे.
हो.
कारण जर नाली पडली तर आपण म्हणल्यासारखे आता भविष्यामध्ये जे ऊस तोडणी आहे हार्वेस्टरशिवाय आता पर्याय नाही. आणि हार्वेस्टरनं जर ऊस तोडायचं म्हणलं तर जे उंच भाग आहे त्याच्या लेवलनं तो ऊस तोडतो.
बरोबर.
म्हणजे साधारण 2 कांडी, अडीच कांडी, 2-2.5 कांडी ही तुमची तशीच शेतात राहणार आहे, म्हणजे उघडी राहिल्यामुळं. तर याला आता बघितलं तर तुम्ही जो पत्रा आपण लावतो म्हणजे ट्रॅक्टरला असेल काही जी सरीचा मारायचा पत्रा, तर पत्र्यामुळं काय होतं की ह्या जो ऊस आहे असा आडवा आलेला हा, त्याच्यामुळं तो मधीच सरकत नाही. आणि जर जास्त रुंद केलं तर हा ऊस मोडून जातो.
बरोबर आहे.
याला एक दुसरा जो पर्याय जर म्हणलं तर आपल्याला जो फॉरवर्ड रिव्हर्स जो रोटर आहे तर याच्यामध्ये रिव्हर्स रोटर जर आपण चालवला तर त्याच्यामध्ये काय होतं की माती अशी उचलून फेकतं ते, आणि हे याच्यात जी पत्रा लावलं तसं माती सरळ दाबतं, उचलून फेकलेली माती त्या बेचक्यामध्ये जाऊन बसते.
बरोबर.
आणि मग त्याच्यामध्ये काय होतं की त्या जे ऊसाचे जे बुड आहे त्या बुडाला काय होतं की मातीचा आधाराने तो कॉम्पॅक्ट होतं आणि मग ऊस लोळायच्या वेळेसमध्ये तो ऊस लोळणार नाही, पहिला मुद्दा. आणि हार्वेस्टिंगच्या वेळेस तो मग मातीमधनं कट होतो, म्हणजे जे आपलं तिथं पुढं नुकसान होणार आहे ते नुकसान त्या ठिकाणी टळणार आहे. तर याला बेस्ट पर्याय म्हणलं तर फॉरवर्ड रिव्हर्सचं जे आहे तुमचं रोटावेटर, याच्यासाठी चांगला फरक त्याच्यानं होऊ शकतो.
म्हणजे याच्यामध्ये ट्रॅक्टर चलित सुद्धा आपण वापरू शकतो किंवा पॉवर टिलर ऑपरेटेड सुद्धा आपण चालवू शकतो.
ट्रॅक्टर चलित आहे, पॉवर टिलरचं पण आहे. तर बऱ्याच ठिकाणी त्याचा वापर होतोय आणि चांगल्या पद्धतीने त्यांना माती लागते.
ओके. तर शेतकरी बांधवांनो, यापूर्वी सुद्धा आपण या संदर्भातले व्हिडिओ जे आहे ते शेअर केलेत, तर त्याप्रमाणे सर्वांनी जे आहे ते जसं आता आबांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण जे आहे ते नियोजन इथं करून घ्यावं, जेणेकरून आपलं पुढचं होणारं जे नुकसान आहे तर ते टळून जाईल.
त्याच्यात बसते माती उचलून
हो होत. फक्त आता काय दबत बघा असं आज एवढंच.
नाही नाही,
नाही
हां हां हां.
तसं नाही.
हा.
तिची.
तुम्ही
तर आता शेतकरी बांधवांनो, ह्याच्यामध्ये आणखीन एक आहे की ही जमीन जर आपण बघितलं, आता ह्याच्या आधी माती लावली तर हे कॉम्पॅक्टनेस एकदम उत्कृष्ट म्हणजे हे आलेलं आहे. इथं जमीन एकदम घट्ट झालेली आहे पूर्णपणे. जर आपण बघितलं तर कॉम्पॅक्टनेस जास्त आलेला आहे.
वाढत वाढत त्याचा वेग वाढला की वाढत.
कुठं आलाय तर हा सरीमध्ये आलेला आहे. तर ह्या सरीमधली माती मोकळी होण्याच्या अनुषंगानं काय करावं आणि कशा पद्धतीने करावं, तर त्या संदर्भात आबा काय सांगाल?
एक दोन गोष्टी आहेत आपल्याकडं की ड्रीप जे आहे त्या ड्रीपमध्ये आपण सिंगल लॅटरल या ठिकाणी वापरलेली आहे.
हो.
आणि आत्ता जो टेम्परेचर आहे, टेम्परेचर आत्ता 37-38 आपल्याकडे झालेलं आहे. आणि मग ऊस वाढीच्या दृष्टिकोनातून जे आपण आर्द्रता म्हणतो, ह्युमिडिटी, ही आता सध्या 25च आहे.
बरोबर आहे.
आणि मग ते 50 तरी पाहिजे मिनिमम, 40च्या पुढं, म्हणजे 50-60 जर असेल तर त्याला ग्रोथसाठी अतिशय चांगलं आहे.
40 ते 80च्या दरम्यान. हो. हो.
मग याच्यासाठी जर आपण हे मधला पॅक जो आहे तो जर फ्लड इरिगेशन भिजवला तर निश्चितपणे या ठिकाणी मग ह्युमिडिटी वाढणार आहे.
बरोबर आहे.
आर्द्रता वाढली की याचा पिकाला वापर होणार आहे. आणि मग हे आर्द्रता वाढवण्यासाठी पाणी राहील आणि पिकाची काय पाण्याची गरज आहे त्याच्यासाठी आपल्याला लॅटरलचं पाणी त्या ठिकाणी भरपूर होतं. आणि उन्हाळ्यामध्ये तसं पाहिलं तर महिन्याला एकदा फ्लड दिलं तर त्याचा जरी शास्त्र काही असले तरी परंतु शेतकरी म्हणून अनुभव जो आहे की महिन्यामध्ये एकच वेळेस फ्लड इरिगेशन आणि ते बी सरी आडसरी जर दिलं तर त्याचा बेनिफिट मात्र चांगला मिळाला. त्याचं एकमेव कारण म्हणजे ह्युमिडिटी त्या ठिकाणी आपल्याला वाढलेली दिसून येते, त्याचा फायदा त्या ठिकाणी होतो.
बरोबर आहे. हो. आणि सोबतच ही माती जी आहे ती सुद्धा ती मोकळी होण्यास.
हा, आणि माती मग काय होतं की ही कॉम्पॅक्ट माती झालेली आहे, माती मग थोडंसं नरम झाली, नरम झाल्यानंतर मग थोडंसं हवा खेळती म्हणा सगळं राहील त्या ठिकाणी आणि ओलावा थोडा टिकून राहतो पुन्हा.
हो हो हो. हो हो. आणि त्यानंतर जर आपण रिव्हर्स फॉरवर्ड रोटर जर वापरलं तर निश्चित हा हे बेचके निघून जाते.
मारला तर हे राहिलेलं जे आहे हे जे बेचक्यामध्ये जी माती गेलेली नाही, आणि नंतर जर आपण फॉरवर्ड रिव्हर्स मारून बघितलं तर सगळी माती त्या ठिकाणी कॉम्पॅक्ट होऊन जाईल.
हो. बरं. ओके.
नाही बरोबर.